चा निकाल जाहीर केला जातोय. श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं मायणीकरांचं आजचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील 7 नंबरचा मान पटकोला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी कुमारी मिताली अमित वाघमारे, कुमार आरोज सागर राक्षे, वाटार किरोली, महाकाल वादळ ग्रुप बोडोद या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मिताली अमित वाघमारे वडूज, अमोलदादा वाघमारे वडूज, आरुष सागर राक्षे वाटार किरोली, महाकाल वादळ ग्रुप वाटा वडूज यांचा या ठिकाणी मिर्झा पळाला. त्या जोडीला बाबा मदने बिदाल, प्रशांत शेडगे भरतगाव आणि शरणर आंधळी यांचा लक्ष पळाला. लक्ष आणि मिर्झा आजच्या मायणीकरांच्या भव्य देव मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं मायणीकरांचं आदत बैल मैदान आणि या मैदानातला या ठिकाणी 6 नंबरचा मान पटकवला. 6 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी गणेशाय नमः श्रीदेव रेवण सिद्ध प्रसन्न अन्वित वेता या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अन्वित वेता सुरलीकरांचा फायर पळाला आणि त्या जोडीला महेश खंडागळे, अनिकेत खंडागळे, विनोद खंडागळे, आकाश अतकरी कामतीकरांचा राया पळाला. राया आणि फायर आजच्या मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं मायणीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. 5 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न विराज अजबे, श्रावण अजबे यांचा आदत किंग तलवार, नाग्या फॅन्स क्लब हिवरे, शिकरा फॅन्स क्लब मादळमोठे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विराज हजबे, श्रवण हजबे, हिवरे भिवघाट यांचा या ठिकाणी आदत किंग तलवार पळाला. त्या जोडीला अजित मोहिते, राहुल काळुंगे मादळ मुठीकरांचा शिकरा पळाला. शिकरा आणि तलवार आजच्या मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं मायणीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. 4 नंबरचा मान पटकोला. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी संत बाळमा प्रसन्न पैलवान ग्रुप पैलवान अमोल गरोळे, आशा ज्वेलर्स क्लेडोन यांची रायफल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन शेठ हनुमाने, आर्यन सुमित तामकडे, प्रतीक माने अमरावती यांचा साई आणि सचिन हनुमाने चितळी, रणजित काकडे चितळी, छत्रपती शासन सप्लायज विटा यांचा रफ्तार पळाला. रफ्तार आणि साई आजच्या मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलं मायणीकरांचं भव्य आणि दिव्य आदत बैलाचं मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी 3 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वर्गीय सिकंदर फॅन्स क्लब रहिमतपूर दहिवाडे ही या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भारत सेठ वळकुंडे निमगावकरा निमगाव आणि नगराध्यक्ष आकाश काका सीत माळशिरस निमगावकरांचा सावकार पळाला. त्या जोडला मयूर सूर्यवंशी रहिमतपूर बजरंग फॅन्स क्लब दहिवडी यांचा 4x4 Bajrang पळाला. बजरंग आणि सावकार आजच्या मायणीकरांच्या भव्य देवा मैदानातील तृतीय 3 नंबरचे मानकरी.
श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं मायणीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले. द्वितीय क्रमांक पटकवला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी किसन शिंदे मोराळे मायणी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
किसन सेठ शिंदे मोराळे मायणी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. शिवाजीराव जाधव गुरसाळेकरांचा अंजीर पळाला आणि त्या जोडला समर्थ राहुल पाटोळे वडूज, माजी नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडूज, महाकाल ग्रुप वडूजकरांचा वादळ पळाला. वादळ आणि अंजीर आजच्या मायणीकरांच्या भव्य देव मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं मायणीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला 1 नंबरचा मान पटकवला. 1 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी दिव्य लक्ष्मी ज्वेलर्स मायणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. भीमा फॅन्स क्लब हनुमानवाडीकरांचा घरचा साज पळाला. भीमा आणि महाकाल हे मायणीकरांच्या भव्य देव मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनापासून मनस्वी धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला, मैदानाची शोभा वाढली त्याबद्दल.